नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय इतिहास व नागरिकशास्त्र यावरील प्रकरण नऊ दक्षिण भारतातील प्राचीन राज्ये यावरील संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्याला दक्षिण भारतातील प्राचीन राज्ये यावरील स्वाध्याय पाहायचा आहे. त्यामध्ये प्रश्न पहिला दिलेला आहे, ओळखा पाहू. पहिलं, सातवाहन राज्ये त्यांच्या नावाआधी कोणाचे नाव लावत? तर आईचे नाव. दुसरं, कोल्हापूरचे प्राचीन काळातील नाव कुंतल. प्रश्न दुसरा, पाठातील नकाशांचे निरीक्षण करून खालील तक्ता पूर्ण करायचा आहे. उत्तर, पल्लव इकडे काची, चालुक्य, ऐहोळ, बदामी, पत सातवाहन, पैठण, भोकरदन, वेरूळ अशा प्रकाराचं उत्तर आहे. नंतर बघा ती प्रश्न तिसरा, खालील राज्यसत्ता व राजधानी यांचे वर्गीकरण करा. सातवाहन, पांड्य, चालुक्य, वाकाटक, पल्लव, मदुराई, प्रतिष्ठान, कांचीपुरम, वा तापी. तर बघा, राज्यसत्ता राजधानी सातवाहन, प्रतिष्ठान, पैठण, पांड्य, मदुराई, चालुक्य, पल्लव, राजधानी प्रतिष्ठा, पैठण, मदुराई, वातापी आणि कांचीपुरम अशा प्रकारे प्रश्न तिसरा. नंतर प्रश्न चौथा दिलेला आहे, पाठातील कोणत्याही तीन चित्राचे निरीक्षण करून तुम्हाला काय माहिती मिळते ते तुमच्या शब्दात लिहा. तर चित्र पहिलं आहे अजिंठा लेणी, त्यावरील बघूया. औरंगाबाद जिल्ह्यात अजिंठा लेणी कोरलेली आहेत. या लेणींच्या भिंती या चित्रांनी सुशोभित करण्यात आल्या आहेत. लेण्यांच्या भिंतीवर विविध प्रसंगांच्या चित्राचे रेखाटन करण्यात आले आहे. त्यामुळे या भिंती अप्रतिम आणि सुंदर दिसतात. ह्या लेणी पूर्णपणे दगडामध्ये कोरलेली गेली आहे. नक्षीदार खांब आणि प्रवेशद्वारे, त्याचप्रमाणे भिंतीवर मूर्त्यांचे रेखाटन, खांबावर असणारे कोरीव नक्षीकाम हे त्या काळाच्या कलेची माहिती करून देते. नंतर दुसरं आहे वेरूळ येथील कैलास लेणी. बघा, वेरूळ येथील कैलास लेणी हे एक स्तंभ मंदिरांचे एक उदाहरण आहे. या मंदिरांची रचना कलात्मकरित्या केलेली आपल्याला पाहायला मिळते. हे लेणे पूर पूर्णपणे दगडात कोरलेले गेले आहे. या मंदिरांच्या खांबावर तसेच भिंतीवर सुंदर नक्षीकाम केलेले आपल्याला दिसून येते. या मंदिरांच्या भिंतीवर उत्कृष्ट मूर्त्या कोरल्या गेल्या आहेत. स्तंभ मंदिरांच्या भिंतीवर अनेक प्रसंग शिल्पे कोरण्यात आली आहेत.
नंतर तिसरं चित्र आहे कार्ले येथील चैत्यगृह. तर कार्ले येथील चैत्यगृह हे बौद्ध लेण्यांमधील प्रसिद्ध स्थान आहे. एका डोंगरात हे चैत्यगृह खोदले गेले आहे. या लेण्यांच्या भिंतीवर अनेक बौद्ध शिल्पचित्रे कोरली गेली आहे. या चैत्यगृहात अनेक स्तंभ आहेत आणि त्यावर अप्रतिम शिल्पे कोरली गेली आहेत. हे चैत्यगृह प्रशस्त आणि मोठ्या जागेत तयार करण्यात आले आहे. नंतर प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिलं, दक्षिणेतील प्राचीन राज्यसत्ता कोणत्या होत्या? तर उत्तर, चेर, पंड्या आणि चोळ या दक्षिणेतील प्राचीन राज्यसत्ता होत्या. उत दुसरं, मौर्य साम्राज्याच्या हास्यानंतर कोणत्या प्रदेशातील स्थानिक राज्ये स्वतंत्र झाले? उत्तर, मौर्य साम्राज्याच्या हास्यानंतर उत्तर भारताप्रमाणेच महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटक या देशातील स्थानिक राज्ये स्वतंत्र झाली. नंतर प्रश्न सहावा, थोडक्यात उत्तरे लिहा. पहिलं, महेंद्रवर्मनची कामगिरी लिहा. उत्तर, महेंद्रवर्मन हा एक कर्तबगार पल्लव राजा होता. दुसरं, त्याने पल्लव राज्याचा विस्तार केला. तिसरं, तो स्वतः नाट्यकार होता. प्रश्न तिच्यातील दुसरं, त्रिसमु त्रिसमुद्र तोयपितवाहन म्हणजे काय ते स्पष्ट करा. उत्तर, तोय म्हणजे पाणी. ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्राचे पाणी प्यायले आहे, ज्याच्या घोड्यांनी तीन समुद्राचे पाणी प्यायले आहे असा त्याचा अर्थ होतो. तीन समुद्र अरबी समुद्र, बंगालचा उपसागर आणि हिंदी महासागर. तिसरं, म्युझिरिस बंदरातून कोणत्या वस्तूची निर्यात होत असे? उत्तर, म्युझिरस बंदरातून मसाल्यांचे पदार्थ, मोती, मौल्यवान रत्ने इत्यादी वस्तूंची इटलीमधील सेम रोमकडे आणि पश्चिमेकडील इतर देशांकडे निर्यात होत असे. अशा प्रकारे आपला प्रश्न पाठ क्रमांक नऊ होता, त्यावरील संपूर्ण स्वाध्याय आज आपण पाहिला. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.